या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
तुमच्या पैसा घेताय आणि मतदान दुसऱ्याला देताय होय, हा?
तू क्या? अरे काय बघतोय मी?
अरे त्या सावकार दोतार बघ की.
अरे लपड्यातला प्रकार वाटतोय.
चल त्याच्या मागे
चल. हे संगीतच्या माग नको जायला, सावकाराच्या मागे चल.
जय बालाजी जय बालाजी. साला घाटे का सौदा असते, कोणी बघितलं तर नसते ना मला. साला जय बालाजी जय बालाजी. चला आता जाते. हो साला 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 जय बालाजी.
आयला सावकार का असं पळत? अय, अय. अरे दोतार कुठं चालवलं हे असलं सोड?
हे साला, हे साला रावणा सोडतो मला.
आपण कुठं चालवलंय?
हे साला जाऊ दे जाऊ दे, मला जीव वाचव. हे साला सोडतो.
आयला हे सावकार धोतार फिटस्तवर का पळत या? आयला रानात काय कोणी वसुलीला गेल्या हो, हाणलं बिनलं काय धोतार फिटस्तवर? आयला पण रानात कुठं वसुली करायला जाणार आहे? आयला पण बहुतेक बायका खुरपाय जातात रानात, तिकडंच गेला असेल वसुलीला. चला मग आयला हे काय इकडून येतात पळत?
अरे पण आईला ती दोतार पिटोस पळतोय.
ए नरसळ्यान, थांबा थांबा थांबा. ती म्हातारा सांगा ना धोतार फिटस तर तुम्ही मला इथं सांगायला शिवाय जायचं नाही.
ए अरे तुला काय कळा ना वय दो म्हणजे लपड्यातला खेळ आहे होय, सांग की तू खेळाला.
काय असेल ते सांग लवकर. लफड्यातला सावकारच लफड.
हा मग अरे उघडा उघड डोळ्याने बघितलंय.
ऊसात संगी हान
हा
अयो संगी बरं.
हो चला
मग चला जायचंय त्याला.
चला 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 लवकर.
आयला.
हा त्याला कळत नाही. आता आपण काय करू, त्याला हित करू.
हे इकडे
अरे लका मग नीट सांगायचं, हिथं बस हिथं बसू नका.
हे तर बसतो का मांडीव?
काय लाका तुला लाका रावण लाका हे.
अरे ते सावकाराच्या नादात झालं रे माझं तरी काय असं.
हायला पण आजचा दिवसच लय भारी जाणार आहे मला तर वाटतंय लागा.
अरे म्हातारं लाका मी म्हणलं असलं लाका खुशाल लाका ऊसात ना.
अरे पहिलं सावकार भारी होत लागा, कसलं लफडे माणूस आहे.
अरे बाय दुसरी कोण असती ना तर मला काय वाटलं नसतं.
हा
लाका संगी
संगीला लाका हा हा गीता मुंबईला का त्यो दिवसात हायला बोलू नाही.
ए लका काहीतरी बघ लका, पण ते तुम्ही म्हणताय पण खरं वाटतंय का ते तुमच्या तोंडावर तर वाटणार ते
तुला काय भिंगाचा चष्मा लागलाय काय रावणा?
नाही ते.
एवढं लाका डोळ्याने आम्ही बघितलंय, तो बघत होता सगळा तो त्या सावकाराचं.
अरे पण ऊसात गेली म्हणजे काय ते त्याच्यात दुसरं काम असेल काहीतरी.
हा नाही ना.
धोतराचा त्याला काय आखलीचा भाग बिग आहे का नाही रे?
हा अरे तुला कळत नाही, तुला हे अक्कल कमी, तू गे बस.
हा
आम्ही लका डोळ्याने बघितलंय, आम्हाला माहिती.
अरे कशाला काय एखाद्याला बायवर कशाला असला आरोप करताय का?
बर ती असू नाही तर नसू, मी काय म्हणतोय तो क्या संगीचं लफडं अख्ख्या गावात झालं पाहिजेत.
हा
त्याला मला बाजारात लाता घालते वय.
ए
हे नका का काय करायचंय, नग तसल्या ह्याच्यात नग पडाय.
नको नको तसलं काय नको
ए आरला का माझं ऐकायला का तुम्ही?
मला असं वाटतंय
नको नाही
टाकून अख्ख्या गावात लपड्याचं करून तिचं
नको नको चल तू की आपण जाऊ, ह्याच्या नको नादाला लागायला
आपण घेतनं निघलेलं बरं.
आला का?
काहीतरी उगाच.
बरं मी काय म्हणतोय, मला लय कंटाळा आला, ताण बी लय लागली आणि भूक बी लागली, मला लय अर्जंट काम आहे, तर मी जातो, तुम्ही बघा दोघं आता,
हा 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 आता काय अर्जंट काम आलं
ए मी येऊ का तुझ्या बरं?
लय महत्वाचं काम आहे.
लकाई?
नाही नाही नका नका, मी जातो बाबा.
क्या येऊ का? आला का?
अरे ह्यो काताडा आहे का नाही, ह्याला अचानक अर्जंट काम जर काय आठवलं का नाही, ह्याच्या डोक्यातलं गिनतीच उलटी काहीतरी चालू झालेली असती, काय तर 100% त्याचा चान्स असेल तवा हल्लाय काताडा ते.
बर मग मी बी जातो की आता, मी तरी काय करू बसून.
रावना तुला रोज एक वडापाव सांगतो, तेवढं संगीत अख्ख्या गावात तेवढं करायचंय आपल्याला.
हे असलं टोचून बोलण्याला मी तुला सांगतोय, मग माझं टाळकं फिरतं मग.
अरे नाही त्या वेळेसला का अध्यक्षाच्या गाडी वडापावारीच हिंडत असतो आणि कशाला रे ते 500 रुपये रोज देत तुला कोण्या रे?
हा 500 रुपये रोज देतो, राहून दे बाबा, मी जातो मी आपलं.
ज्याने त्यांनी निसताला का वडापाववर तुला ते केलेला आहे, डोपारलेला आहे, लागला होय सांगाय.
अरे वडापाव 500 रुपयाला का हजरी असते अध्यक्षाकडे मला रोजची, गाडी फिरवायचं नुसतं.
500 रुपये हाजरी कधी घेतला रे पगार तू गाडी फिरवायचं? बरं तुला कोंबडी देतो, पण संगीचं लपडं अख्ख्या गावात झालं पाहिजे.
हा चाल, करणार करणार कोंबडी कोंबडी ना.
हा हा मग जा जा.
चल.
चांगली कचाट्यात गावली संगी, सावकारा बरं उसात बसते काय आता. संगे म्हणाव हाऱ्याची गाठ आहे तुला बी, बघतोच म्हणाव. नाही जर तास दोन तासात जर तुला अख्ख्या गावात जर सगळं केलं ना तुझं लफडं तर हाऱ्या नाव नाही सांगणार. हाऱ्याच्या ना आधी लाका.
ते काय खरं नाही बाबा आता.
वहिनी, हो संगीता वहिनी,
काय तुकाराम भाऊजी?
या इकडे या, बसा बाई जरा, महत्वाचं काम आहे म्हणून आलो.
हळवा आज कस काय वाट चुकला?
बसा तरी सांगतो राव.
बोल बाबा, कना कना आलंय घरात काम पडलंय ते माझ्या अजून.
वहिनी ऐका की, गावात चर्चा लय झाली.
कशाची?
अहो चर्चा झाली त्या गोष्टीचं मला एवढं वाईट वाटलंय ना, पण एका गोष्टी नाही का नाही माझ्या म्हणजे असं जीवातच जीव आलाय, असे म्हणजे कोणतरी बाबा जीवाभावाचं आपल्याला भेटलंय असं मला लय वाटलं.
हा होय.
अहो
अगं बाया बाया बाया, मग असं लसतोय का मन?
हा थोडं लाजण्यासारखं बी आहे, थोडं दुःख बी आहे, पण असू द्या.
होय बरं आहे का स्पष्ट बोला, झालंय काय आणि कशाबद्दल आलाय तुम्ही माझ्याकडे एवढं तांगडं तोडत एवढं लांबणं?
आता तसं बघायला गेलं का नाही तर सावकार आहे का नाही आपलं, सावकारांचं वय म्हणजे आता पाक साठी आणली त्यांनी.
बर मग म्हणतो दे की तुझ्या बापाचं काय जातंय?
अहो माझ्या बापाचं तर लय जात या, कारण काय आहे, आता मी तरणा बांड आहे, गावात चर्चेचा विषय, मग काहीतरी वातावरण बिघडणार.
हाय का आता? हा. अरे तर तरणा बांड म्हणतोय, पिकली की तुझ्या दाढी मिशा? हा.
आता वयामानाने थोडंफार इकडं तिकडं चालतं, पण सावकारापेक्षा मी तर लय चांगला आहे. फक्त मला जवळकी पाहिजे होती, म्हणजे कसं की बाबा म्हणलं काय नाही काय पाहिजे होतं म्हणून.
ऐक आता, तू असं फिरवून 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 तीस तीस बोलू नको, स्पष्ट बोल, काय म्हणतोय पाडदेशी?
वहिनी, काय विषय आहे माहितीये का, आता तुम्हाला सांगतो.
हा.
आपण डायरेक्ट आहे का नाही, मी बामणाचे नियोजन करतो, 10च मिनिटात लगेच गळ्यात हार. गावात चर्चा नको, बोबाटा नको, आपल्या दोघांची सुईरीक बी जुळलं, लग्न बी होईल. मला कोण नाही, तुम्हाला कोण नाही, तुमचं भागल माझं बी भागल.
काय म्हणला तुझं मुडदा गाडला तुझा हा? सुरीत सुरीत जुळवा आलाय, सुरीत जुळवा आलाय रे. हा, लाज तरी वाटते का किरडीवाल्या?
बाई, संगी अशी काय करल असं वाटलं नव्हतं मला. काय आता तिला दुर्बुद्धी सुचली असेल काय माहिती. नवरा एकतर घरी नाही, तर जाते तिला विचारायला. एवढे शेंगा फोडतीन जाते.
मॅडम, हो मॅडम.
आधीच ये की, तुझंच नाव काढलं होतं आता.
अयो, तरीच म्हणलं मला काय एवढ्या उचक्या लागत्या सकाळपासून.
उचकी लागायला लागली होय तुला?
मग काय तर. काय चाललंय तुमचं?
हम्म. अगे शेंगा फोडाव्या म्हणलं थोड्याशा.
होय, अहो काय सांगायचंय, माझे पण घरी लय काम चाललेत बघा, दिवसभर कामातच.
कसले काम?
अहो अख्खं घर काढलंय मी ती साफसफाई करायला, कसली गहणे या कामामुळे तर घरी घराकडे बघायला लक्षच नाही मला माझं. काय
माझं ऐकते का आता काय? तुझं चालू झालंय.
बोला की, काय म्हणताय?
अगं तर काय चाललंय तुझं नेमकं?
घरातली कामच मॅडम सांगते काय, चहा ठेवायचा होता, चहा पावडर संपली म्हणून म्हणलं चहा पावडर मागावीला यावी मॅडम कडं.
ती सावकाराचा भाऊ आलाय ती धोत्रवाला.
हा, मग काय त्याचं? हा.
मग ती ते त्याचं तुझं काय आहे म्हणते ती.
काय?
अगं हऱ्यानं उठवलंय सगळ्या गावात.
अरे नसके ना.
हो.
गाबासा मॅडम.
अगं तीच मी तुला विचारा येणार होती, मग आता तेवढ्यात तू आली.
अयो, कर्माची वाटणी आहे का नाही मॅडम? मी कोणाच्या आट्यात मदत असते का हो, मला सांगा बरं.
मग
हा,
मग तीच मी म्हणते, एवढी गाणी सारखी बाईन कसं काय असं?
अहो मग त्या सावकारापेक्षा माझा नवरा काय वाईट आहे सांगा की.
मग आता ते त्यांना कसं काय उठवलं असं?
अयो, माझ्या तर असा मस्तकाच्या आळ्या हल्ली ना माझ्या, खोटं सांगत नाही मॅडम. आता मी काय करणार आहे बघा, त्या सरपंचाकडे जाणार आहे, की सरपंचाच्या कानावर गोष्ट घालणार आहे, आणि त्या सरपंचाने जरी म्हाताऱ्यानं काही केलं नाही ना, सरळ मी पोलीस स्टेशन गाठणार आहे, खडी फोडायलाच पाठवते त्या कुत्र्याला बघा. नाही माझं लय डोक्याचं आता मस्तक माझं लय फिरलंय बघा.
मग आता काय करायचं?
चला लवकर तुम्ही. हा, माझ्या आबरूचा प्रश्न आहे मॅडम, चला लवकर, त्याला दाखवतेच आता संगीता हिसका.
बर चल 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 चल.
लका नुसतं लका सरपंच म्हणलं घरी आणि बाहेर जाऊन कुठं गेलं काय माहिती, का गेलं गाव सोडून? सरपंचाने गाव सोडल्या बरं होईल गाड्या, म्हणजे पुढचा सरपंच मीच.
हॅलो, कुठं गेलाय सरपंच? राव नुसतंच म्हणला राव घरी या, जायचंय बाहेर, आणि एकटाच गेला होय बारामतीला. बरं बरं, एमर्जन्सी होती काय? ठीक आहे ठीक आहे, मग जातो घरी मी बी मग. हा चालेल चालेल, हा भेटू उद्या.
सरपंच, हो सरपंच,
लका हे चक्रीवादळ काय करतोय इकडं?
अगं कुलूप आहे, कुलूप आहे.
हो कुठे गेले म्हातारं?
कुठं गेलं काय माहिती, कुठं गेला तो?
अहो बारामतीला गेलेत, आताच फोन झाला, काहीतरी एमर्जन्सी आहे त्यांना, त्याच्यामुळे गेलेत.
होय, अहो लय महत्वाचं काम होतं राव अध्यक्ष.
बसते बाय एकटीची.
का हो?
बरं झालं तुम्ही तरी तरी गावलं, सरपंच नाही तर.
मग काय तर आता ते
काय झालं मॅडम?
अहो अख्ख्या गावात बोबाटा झालाय माझा. ती नवीन ती सावकार आलाय का, सावकारचा भाऊ?
नवीन सावकार नाही, ती सावकाराचा भाऊ आहे राव.
हा तेच की, आता नवीनच सावकार, नवीनच म्हणायचं काय म्हणता मग.
आता नवीन सावकार म्हणते, अवघडच आहे हिचं.
ती सावकाराचं माझं लफडं आहे म्हणून अख्ख्या गावात उठावलंय.
हा लका कोणी?
मग काय तर हरे न
थांबा तुम्ही कालवा कर नका,
करा बरं काहीतरी, नाही तर मी पोलीस स्टेशनला जाईल.
थांबा थांबा थांबा, पोलीस स्टेशनला जाऊ नका, सरपंच आल्यावर करू ह्याचं नियोजन, हाऱ्याला बोलवून घेऊ दे इथं.
हे हरे आता कसं येडेगत कर.
वैताग आलाय अहो मॅडम मला माहिती
हॅलो, रावण कुठं आहे रे? एक काम कर, त्या हाऱ्याला, दुसरं कोण, तुक्या, हाऱ्याला आणि तुक्याला लाव रे इथं सरपंचाच्या इथं, इथं सरपंचाच्या इथं लाव आणि त्यांना सांग की सरपंचाने बोलावलंय, मी बोलावलंय म्हणून सांग नको, नाहीतर येणार नाहीत.
का. तू घ्या तू घ्या,
लगेच लावून दे. चालेल चालेल, येत्यात दोघं.
केवढ्यात पडलंय सांगा बरं. हा अशी नाचक्की करावी का सांगा?
आणि सावकाराचं का?
हो
थांबा सावकार,
बाकीच काय काय भांडणं चालत होती, पण असलं कशाला उठवायचं?
अ सावकार कुठं आहे हो तुम्ही? सरपंचाच्या घरी या पहिलं तुम्ही. काय झाले म्हणजे? इथं या आणि मग बघू.
हो का, मी सगळं अध्यक्ष सहन करील बर का, पण चारित्र्यावर संशय जर घेतला ना तर कुठलीच बाई शांत नाही राहू शकत.
बोलावलंय त्यांना. संगीता वहिनी हिथं येण्यापेक्षा राव त्या हाऱ्याचं तोंड असं फसकटायचं नव्हतं वय राव.
अहो काय तुम्हाला सांगायचंय, ते मॅडमच्या घरी गेले होते तेव्हा मॅडमचं तोंड मला कळलंय.
ते गावतो का तोंड फसकटायला गावतो का ते?
घ्या आता,
अहो पण हे असलं योग्य आहे का राव? एखाद्याचं घर उद्ध्वस्त होईल का नाही?
सगळ्या गावात उठवलंय त्यानं, मग ते त्याला कळतंय का?
हा
असा भांडत होता ते ठीक होतं, पण उठवायचं म्हणल्यावर
मी मान्य करते मला नवरा नाही, पण असल्या असल्या गोष्टी मी करेल का सांगा बरं?
अहो पण नवरा नसलं म्हणजे काय लोक असे करतात का?
हा?
अ सावकार हे या.
बालाजी जय बालाजी जय बालाजी.
अ सावकार, गावात काय उठलंय?
काय झाले? काय उठले?
हा
काय उठले? कोण?
काय राव तुमचा बोबाटा उठलाय गावात, या मॅडमनी सांगितलं आता मला.
माझ्या बाबाटा काय उठला?
हा
अरे बाबा तुला काय माहिती आहे का नाही? तुझं आणि माझं लपडे असं अख्ख्या गावात उठलंय.
हा, जय बालाजी जय बालाजी.
हो
बघा.
सावकार राव, गावावरून लोकांच्या गावावरून आला इथं 4 दिवस नीट राहावा की राव, असलं काहीतरी करताय बे.
मग त्यांना पण माहिती नाही.
हा?
या अध्यक्ष, अरे माझ्या घरी तीन तीन बाडी असते आणि मला अजून हे बाडी काय करायची?
अजून जय बालाजी जय बालाजी करत बसलाय तू.
सावकार, हे असलं योग्य नाही बरं का. तुम्ही राव वसुलीसाठी आलाय का नाही? मग तुमची वसुलीच करा ना. हा.
तुकाराम, म्हातारा निवडून दिलेल्याचा फायदा झाला का नाही?
5-50 अजून देतोय का काय काय माहित.
अरे उठता बसता आपल्या शिवार म्हाताऱ्याचं पान हाला ना.
खरंय खरं.
आता फोन करून बोलवून घेतलं, राहून आलता सांगाय यार चल.
मग
हायला काय लका सरपंचाने बोलावलं होतं ना. अयो
अहोय अध्यक्ष, काय राव
झालं काय?
ए बस इथं गप. हा? पैसे घेऊन जाताय, लोकांना मतदान करताय बरं.
अरे अजून तुडवा की, अजून तुडवा.
अहो पण राव हा ना असा हाणायचा असतं वय. हा
बोलावलेलं?
हा?
अहो अध्यक्ष, अहो का हे असलं तुमचं गुण आहे तर असं मारता तुम्ही माणसाला, म्हणून तुम्हाला लीड मिळत नाही.
गप बसतो का आता?
ए तू लय वाचा वाचा करू नको बर का.
ए संगे, माणसाचं चाललंय गपकी वाईच.
ए वात्या, काय उठवलं रे ह्यांचं तो?
हा झालंय काय? काय उठावलंय?
अख्ख्या गावात आमचं काय उठवलंय? सावकाराचं संगीचं लपड आहे म्हणून. हा तुझ्या जिभेला हाड आहे का?
ते सगळ्या गावाला ते सगळ्या गावाला माहितीच आहे की लपड हा एक करून आहे ना मग लपडी.
अहो हाय म्हणजे हायच, या सख्या डोळ्याने आम्ही दोघांनी बघितलंय.
हा
तुला चप्पल टाकेन बर का टाळून, लय हे करू नको.
बघा आधी सगळं करा, सगळं करा आणि अंगलेट आले की चप्पल टाकीन हे करीन.
अरे हा तुझं तोंड नुसतं काय जय बालाजी जय बालाजी करायचं उघडतं का?
हे जय बालाजी जय बालाजी हे काय बोलते
ए संगे, तुला लाज वाटते का? म्हाताऱ्या माणसाला अशी बोलते वय ग?
ए अरे गप्पस किंवा ए सावकार, काय झालंय ती
हा हा
अरे बोल
या अध्यक्ष?
काय म्हणतात ही?
की तोंड वर्ष आता काय करू तुझं काय जत फिट बसली का?
या अध्यक्ष आता मला तर काय समजत नसते. हे काय बोलत असतील, ते बी काय बोलत असते.
ए अरे काय बघितलंय रे तो?
सावकार काय ते खरं खरं सांगून टाका.
हे अरे हऱ्यात ना मला लय सरदर्द करत असते बघ.
हा
ए सरदार खरं सांगा
हे आता मी काय केलेलं असते?
ए हर्या, काय रे, काय उठवत असलं त्यांचं तू?
अहो काय मॅडम उद्या केला ह्यांनी. ही म्हातार पळत होत, धोतार सगळं सुटलेलं.
मॅडम. थांबा. ए ए हर्या,
त्या दिवशी अध्यक्षांना लीड कमी मिळालं,
हम्म.
पडलं अध्यक्ष.
हा.
4 मतांनीच फक्त निवडून, म्हणजे सरपंचाला 100 पडले, अध्यक्षाला 4 पडले, म्हणजे अख्ख्या गावाने.
टाकी बाबा त्याला टोला एक.
ए थांबे की मॅडमला सांगतोय. म्हणजे काय झालं माहितीये का, थोडक्यात अध्यक्षाला गावाने कोल्लं म्हणून आम्हाला उसा उसाने आम्हाला अध्यक्ष ताणत होतं.
हा बोल. हा. हा. हा.
मग ताणत होतं म्हणून काय झालं, आम्ही उसात टाकतोय तर आम्ही मागणं हळूच दुसऱ्या काटाने बाहेर आलोय तर संगी खफा खफा गाव पळतीया आणि हे म्हातार माग.
हा.
गावता बिवताला गेली असेल ती का तुझ्या डोक्यात तुझ्या असलं?
अहो अहो गवताला गेलेला माणूस ते ठीक इळा असतो का असतात होय?
थांबा थांब. नाही अध्यक्ष, तुम्ही असं म्हणताय गवताला गेली कुठं काय गेली?
हा
हा ह्या म्हाताऱ्याचं धोतार बघा अख्ख्या अर्ध्या शरीरात पळतंय, त्याच्या माग संगी पुढं धोतार फिटून माग म्हातारी पळतंय, म्हणजे काय ह्याचा अर्थ आहे?
होय सावकार, सावकार खरं आहे काही?
हे जय बालाजी जय बालाजी हे काय काय पण बोलू राहिली हे. अरे
तो क्या आपण धोतराला धरून माघार पुढं आलो का नाही?
हा खरंय खरंय.
अरे खरं आहे काही?
मग
मग
सावकार खरं सांगा, नाही तर पोलिसांना फोन लावतो.
एक मिनिट, आताशी माझी टूप पिटली मॅडम.
हा
काय काय झालं होतं?
तुम्ही गावताला का कुठे गेला होता? तुम्ही मला
हा
हा,
सांगितलं
हा
अगं रानात गेली ती.
तो रानात काय करायला गेला होता?
हा. हो.
तुम्हाला काय दिसलं?
वाघ दिसला होता.
वाघ दिसला.
हा, आता वाघाचं नाव सांगा म्हणजे तुमच्या ह्याला पदरच पडला.
ऐक ऐक, पदर पडला ना.
ए
वाघ आता आला असेल कटाला नाही का?
ए
ऐक ऐक ऐक
हा
थांब जरा.
ऐक
हा
थांबा अध्यक्ष,
ए ए
ए
हा
वात्या, ऐकून घे की वाईट लोकांचं बी. हा कवर गुराळत आला होतो.
ऐक ऐक.
बसतेत कटाला ना, हे वाघाला आणि हे झाले ते झाले,
ए तू गप
अध्यक्ष
कशाला पाहिजे?
काय, तुला फर्स्ट ठेवीत नाही तर मग.
हा फास्टून ठेवते फास्टून. हा
हा आता पोलिसांच्या ताब्यात देईन बघ.
नाही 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 नाही, मला हे पटत नाही.
उघडा उघड लपड करती लागली वय का सांगाय? हा हा हो
मला एक सांग, ह्या दोघी सारखे एकत्र असतात, यांनी ह्यांनी मिळून आहे ना ही प्लॅन बनवलाय काय तरी.
ए तू तोंडाला इथे बोल नको काय.
नाही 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 तो क्या हो मॅडम, मॅडम तर तसलं काय नसतं बिचारीचं.
थांबा.
ही लपडेबाजीची हिला सगळी सवय आहे गाण, दुसरं काय नाही.
मॅडम, हे तुमच्यावर बी संशय घ्यायला लागला की. हा
ऐकून घे किती काय म्हणती ती, त्याच्या आधी त्याचा कालवा.
मॅडम मॅडम खोटं बोलतात का असं वाटतंय का तुला? हा तर मॅडम गेल्या होत्या कुठं रानात गेल्या होत्या. ऐका आता नीट.
हा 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 ऐकतो ऐकतो.
ए तोंड वाशा तू बी ऐक. हा ऐक, तू करू नको, इकडून ऐकतील इकडून सोडून देशील.
हा हो हा नाही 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 ऐकतो, बोल ना तू.
हा सांगा सांगा तुम्ही.
हा
तो ही मॅडम गेली होती रानात आणि ह्या मॅडमला दिसलं वाघ.
हा वाघ दिसला दिसला वाघ दिसला.
मॅडमची पळापळी थोडी झाली. ऐका
अगं किती पैसे दिलं त्या हावकाराने सांग, कबूल हो लागले वय सांगाय.
तू गप, तू गप काय,
ए
हा
शांत जरा.
थांब की, ऐकून घे.
ऐक, तुला म्हणलंय ना ऐकून घ्या अगोदर, नंतर पुढचं गुराळ बोल म्हणून.
हा थोडसे गोरा पैशासाठी आधी सगळ्यांनी वाघ दिसला, वाघन लांड गेला, ही गाव मोकळं वय ग.
अरे ऐक ऐक ऐक, ऐकून घे, ऐकून घे.
हा
हे जर सगळं खरं झालं ना तुला खडी फोडायला नाही भाड्या पाठवली तर नावाचीच नाही मग मी.
हा खैडी लागली. हा म्हणजे तुमची लपडी लपवण्यासाठी वाघन सिंहन आणा गावात सोडा उसात. हा लाज वाटते का तुला? काय बोलते ती होय ग?
अरे तुला वाटते का तुला?
हा अगं आम्ही असले लपडे असले नाही करत.
हा माझ्या संशय घेतोय? हा
हा
अध्यक्ष
माझ्या संशय घेतोय माझ्या
संशय घेत
मला तुम्ही एक सांगा.
चारित्र्यावर?
संशय नाही, ह्या डोळ्यांनी बघितलंय डायरेक्ट उसात नाही इथून तिथून बाहेर पळताय होय, ह्या
हा
ए
काटानी त्या काटानी होय ग.
ऐक
हा
गप्प आता, ऐक किती काय म्हणतात ती.
ऐक की, ऐक की
हा
हा बर बोल.
चिरडे, ऐक की काय सांगते.
हा बोल, त्याच लायकीच आहे.
हा तो त्याच लायकीच आहे.
आता लफडं लपवायची वेळ आली ना म्हणून तू कालवा करून जिरावती, तुला सवयच आहे हा
बोला बोला. ए
अध्यक्ष
तू गप काय, तू गप काय
सारखी. हा
ये जय बालाजी कितना सरदर्द
म्हणतो?
मॅडम, ओ मॅडम, ही असली नसकी येते ना गावात, त्याच्यामुळे गावात एवढं ती सरपंच सुद्धा आता गाव सोडल.
करते रे, जरा के बस क्या.
दिसतंय का घरी तरी ती?
नाही नाही
बरं ऐकून तरी घे.
हा
अध्यक्ष, मला तुम्ही एक सांगा,
बरे गप्पा.
अहो अध्यक्ष,
तुम्ही ह्या गावात किती वर्ष झालंय?
माझं लहानपण गेलं की का.
गेलं का नाही?
हा
तुम्हाला ह्या गावात कधी वाघ, कुत्र, लांडगण, मांजर आलेलं दिसलंय का कधी?
अरे बिबटे सुटल्यात की कुठं आहे तू?
अहो कुठं बिबटे, ही काहीच बिबटे सुटल्यात, ही वाघीण आणि हो बिबट्या पलीकडला.
हा
अरे काय बोलतोय अरे तुला काय बांधबीन गेलाय का काय तुझा? ओ सावकार, अहो बोला की का तुमचं जय बालाजी जय बालाजीलाच तोंड उचकाटतं का?
ये साला जय बालाजी जय बालाजी ये हर्या, आणि हे तू क्या काय बोलत असते तू? अरे मला गरीब आडे असताना आणि हे बाडे अजून कशाला मला तू, आणि काय पण उठवते गावात माझे.
सावकार उगा जय बालाजी जय बालाजी करून आणि बोट चिवडून काय तुम्ही जिरवायचा प्रयत्न करू नका.
खरंय खरंय.
कशाला राव सगळे, तुला तर कळाय पाहिजे नव्हतं होय.
हा
असला उद्योग करत बसतीन वर ना आम्हाला आमच्याच अंगावर येते. हा
अहो अध्यक्ष, त्या सावकारांचं वय काय? हा काय पाहिजे बहिणींना वय थोडं तरी.
अरे गप बस तू.
काय का बस विचारा बरं तुम्हीच.
हा अरे त्या संगीता वणी तोंडाने जरी किती फटकाळ असल्या का नाही तरी असं नीच कृत्य करणार नाही, मला विश्वास आहे ना.
लय सती सावित्री या बघा.
हा ए अगं बस.
हा
सती सावित्री, अरे हायच मी सती सावित्री. आणि बघा अध्यक्ष कोण बोलतोय. हे नसका अख्ख्या गावात कुणाच्या खुरवड्यात अंडे ठेवत नाही. त्या मर्याच्या निवत खात असतोय. हा, सतराशे साठ्याची लपडी गावात. हा, नको नको जीव केलाय ह्यानं माझा. सांगा बरं मॅडम, बोला की तुम्ही तरी. अहो तुम्ही का गं बसलाय?
त्याला कळतंय का? हा, अगं आतापर्यंत एवढी भांडणं झाली, आता ती संशय घ्यायला लागलाय तुझ्यावर. म्हणजे ती
मला सांगा एक गोष्ट, सगळी बाई सहन करू शकल पण कुणाच्या चरित्रावर डाग बाई कुठलं सहन करू शकत नाही.
नाही वहिनी, तुम्ही जे बोलताय ना ते 100% खरंय, पण आहे ना तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती बरं का, खरंच नव्हती नव्हती.
ए अरे काय बोलतोय, कळतं का तुला?
खरं तेच बोलतोय राव.
हा,
अरे सांग की रे,
तोंड बंद ठेवा, पोलिसाला करील फोन, वाईट तोंड बंद ठेव.
खरा बोलतोय तो क्या? हा, अहो एवढं जे गावात घडलंय ती काही माफ करण्यासारखं घडलंय वय? अहो मी तर म्हणतो पिंजरा बोलवा आणि ह्या त्या दोघं ढकलून त्यात हा जाते नी
मग काय?
हरामखोर माणसाला का ते गवताला बिवताला गेले असतील.
गावातली घाण खाली होईन. हा,
हा, तुला का तेवढंच कसं नासकापणा करायचो?
अहो तुम्हाला सांगतो हिच्या गिनानात पडल्यात किड, हिला 100% याड लावलंय ते. तुम्ही घातक पिक्चर बघितलाय का? एक इडी बाय होती तो क्या, शेवटपर्यंत इडी बाय होती तिला.
हा हा हा, सनी देओलची, सनी देओलची
हा त्या डाकू कोण होता? कात्या, कात्या का कांत्या, कोण कोण कात्याने,
का त्या का कोणत्या?
काय तुला घेणं सांग तू पण.
अहो त्या कात्याने तिला हाणलेली अशी तोडावलेली तेव्हापासून अख्ख्या गावात येड्यावानी करत होतो. म्हणून संगे तुला सांगतोय, तू माझ्या जर नादी लागली ना ते त्या घातक मधल्या त्या बाईसारखी मी तुला तोडवीन, येड्यासारखंच पळची निसती.
हा खरंय खरंय.
लय येडा माणूस आहे मी. हा
ए हर्या, आता तू शांत बस बर का. काय झालंय ना ते नेमकं आता ऐकून घे, मी काय सांगते ती. मॅडम तुम्ही पण ऐका, हो अध्यक्ष ऐकून घ्या, आणि तू काय नसक्या तू बी ऐकून घे काय झालंय ती.
संगीला म्हणलं खुरपायला येत तर आली नाही, गेली अध्यक्षाच्या रानात. लय आगाव आहे, कामापुरती येते तेवढी माझ्याकडं. आता परत येऊ दे की मग सांगते तिला. कशाचा आवाज येतोय ग? अयो बिबट्या आहे का काय? अयो आता काय करू ना भैया, खुरपं बी घ्यायचं कळना. अयो
सगळं रान हुडकत आलं आम्ही. हे संख्या इथं बसलेली असते का? हे संख्या हे चला,
काय हो?
तुझ्या त्या नवऱ्याने माझे भावाचे 20,000 रुपये नेलेले असते, मग त्याचे व्याज दे ना मला, मी व्याज न्यायला आले असते.
मग काय त्याचा? मलाच माहित नाही माझा नवरा कुठं उलातला एवढा दिवस झालं. तुला आता सुचलंय व्हय व्याजन ब्याज घ्यायचं? हा,
जय बालाजी जय बालाजी. नार्या कुठे असतो मग?
मलाच माहित नाही एवढा दिवस कुठं खपलाय तो. हा, तुला मग वाचा वाचा करू नको बरं का, उन्हात आलं नाही धोतर फिरून गेल तुझं. जप्त कर.
ए संगे, ए संगे, बिबट्या आला, बिबट्या आला. ए, चल, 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 लवकर.
ए हर्या, आता आलं का तुझ्या ज्ञानात? हा
हायला तुकाराम लगा अध्यक्ष म्हणत होतं ते बरोबर होतं लगा, डोळ्यात आणि कानात चार बोटाचं अंतर असतं. काय झालं अध्यक्ष, आम्ही बी नाहण्याची एकच बाजू बघितली. आम्हाला तर काय माहिती हे आपलं सावकार मागणं संगीच्या मागं धोतार धरून पळत होतं, ते आम्हाला तसंच वाटलं, ते उठावलं. आणि त्यात काय झालं, संगीच्या आणि माझा 36 आकडा नेहमी माझ्याबरोबर भांडत असते, म्हणून मी जरा तेल मीठ लावलं, पण चुकलं माझं, मी आपलं मला माफ करा आता.
अरे हो बरोबर आहे तुझं चुकलं किंवा आमचं बी चुकलं की आम्ही त्या ऊसात पळालो अध्यक्ष, पण आम्हाला त्यावेळी सुचलंच नाही की आम्ही कुठं जाऊन काय करावं.
हा
आणि पहिली गोष्ट, तू माझ्यावर किती बी भांड, पण माझ्या चारित्र्यावर डाग संशय काय घेऊ नको बाबा, शितोडा काय उडवू नको.
अगं मी आजपर्यंत संगे तुला कधी म्हणलंय का तसं काय? पण ते आम्हाला बी दिसलं डोळ्यानी.
अरे नाही की म्हणला.
आम्ही तर हा असं असतं का नाही की मला काहीच दिसलं नाही तर उठावलंय
अरे अरे
म्हणजे आम्ही
कंडिशन
दिसत तसं नसतं म्हणून जग फसतं.
नाही. बरोबर म्हणजे
ते म्हणते ती बरोबरच आहे की. हा आता गावाला एवढं सांगितलंय ते.
नाही नाही कसं झालं, आम्ही बी बघितलं म्हणून झाला हो विषय. बघितलं तसं दिसलं डोळ्यासमोर, विचार गडबडीत माणसाच्या येतो म्हणून तसं झालं, नाहीतर
आता जसं गावात उठवलं तसं सांगा जरा गावात जाऊन.
आता निस्तारा तुम्हीच. आता जी गावातल्यांबद्दल माझी जी किंमत होती ना ती पहिली हाय अशी मिळवून द्या बरं मला.
अहो कर नाही त्याला डर कशाला.
नाही नाही, पण मला काय म्हणायचंय तू बरं ए तू काय तू म्हणतोय जे दिसलं सगळं दिसतं म्हणजे काय सगळं खरं असतं का? हा, त्यात काय असतं का नाही काय? बरं ए आणि हर्या हे असलं लगा तू अर्ध्या डोकाने विचार करतो लगा, एखाद्या लेडीला पटतंय नाही पटत ही लगा किती महत्वाचा विषय आहे. हा, की त्यांनी एखाद्याने आत्महत्या ही केली तर कसलं बेकारी होईल. हा
नाही ते खरंय 100% बरं का तुमचं.
ये साला हर्या आणि ये तुक्या, ये साला एका बाडीचं जीवन का ना एक काचासारखं असते बघ. त्याला जर तडा गेला ना ते परत मग भेटत नसते.
हा, सावकाराच्या
नाही बरोबर.
हे साला आणि साला तुम्ही काय पण असले उठवता.
बोलण्यात लय मोठा पॉइंट आहे. हा,
हा नालायक.
सावकार बरोबर बोलतात बरं का. सावकार कसं काय असो ना, पण आता येऊन इतकं जे चांगलं मुद्दे सुद्धा बोलल्यात का नाही सावकार का हो मॅडम? हा
आणि संगीता वहिनी तुम्ही बी डोक्यात काय ठेवू नका. हर्या पहिली माफी माग, पहिले तू माफी माग,
अहो मगाशीच मागितली ना, अजून एकदा माफी मागतो, अजून एकदा तुमच्या सगळ्याची मागतो, मग तर झालं ना.
सगळ्याची नको, ज्याचा गुन्हा गेलाय ना त्याची माफी माग.
बरं तुमची सेपरेट तुमची माफी मागितली. हा हा
नाही असू दे, मी केलं मग, पण नंतर विचार करून जरा बोला जा, बघत बी जा, आणि शहानिशा केल्याशिवाय काय पुचकत जाऊ नको गावात.
हा
हा
आणि अगोदरच गाव किती नास काय आपलं ते तुला काय सांगायची गरज नाही.
हा हाय गाव नासक 100%, पण तू बी जरा वाईट सबुरीने राहत
हा
ना नाही गाव नासक आहे का ना मॅडम, ही असली माचक येते ना गावात म्हणून नासक गाव आहे.
जा की. हा आज हा कशाची माचकी आली?
हा
ह्यो 40 ला भिडला, हिने ह्याला आव जाऊ बोलाव का अरे तुर बोलाव सांगा बरं. हा
मला एक
अरे ना नाही मग ती त्यांचं
हिचं काम आहे का नाही? हा ह्यो बिचारा तिला सांगा वहिनी म्हणतो आणि ती तुक्या म्हणती, हिला लाज वाटाय पाहिजे हा.
नाही ना नाही त्यांना म्हणतोय, पण
खरंय खरंय.
हा
ह्यो लका घरी जाऊन लग्नाची मागणी लका घालतोय नवरा जिवंत असताना, ही असलं आहे का खरं?
ए तुक्या तुला बी लाज वाटते का रे? हा वाईच काय कानावर आलं, डोळ्याने बघितलं की जातंय लगेच.
हा
हा
एक गोष्ट सांगा. हा एकदा तो कांत्या बी आला होता मला मागणी घालायला, आता तू काय आला कुणाचा मस्तक नाही सांगा की मला तुम्ही.
मला वाटलं माझं काय भागलं तर भागलं.
अहो तुमचं 100% खरं आहे, पण हे
हा,
त्यामुळंच आरू तुरू बोलले असं.
नासक्यांना कळलं पाहिजे ना.
मला नवरा आहे, मला नवरा आहे, पण तो इकडे येईना, त्याची माझी काय चुकी मला सांगा की.
हा अहो नाही ना, 100% खरं आहे तुमचं.
म्हणून मी काय दुसरा नवरा करावा का?
ही नासकी गावात आहे ती ना, त्याच्यामुळे ही असं होतंय बा.
ए संगे, आता एवढं सगळं गाव तुला मागणी घाला येतं, तो क्या येतो कधी कांत्या येतो, मी आलो का ग कधी?
एवढं तुला नाही नाही तुला एवढं
अगं मी बी स्वच्छच माणूस आहे ना, दोन वेळा भांडणं जास्त करीन, पण तसलं आपल्या डोक्यात नसतं ह्या नासक्यावानी. हा मग काय जा गेलाय तोंड घेऊन लागला बरं ती करायला.
त्याला का मग?
हा
अरे म्हणलं जमलं तर जमलं.
अरे
जमलं तर जमलं.
चला
तेवढ्या बाबतीत आहे की तू
हा
ए
चांगला, नाही म्हणत नाही, पण
हा
संगीता वहिनी विषय कट
इथनं पुढे जरा सबुरीनं.
सबुरीने तूच वाईट
आणि चला आपापल्या घरी.
ये साला, ये जय
नीट नीटका बोल, निम्या वयाची माणसं झाली, वायच आव जावं बोलत जा की.
अरे
हा
जय बालाजी जय बालाजी.
नासक्या हे आपलं घर आहे का?
ये
सरपंच
बर चला.
साला.
नाही घरी, चला घरी आपापल्या.
त्याच्यामुळे नादी लागायचं नाही माझ्या, म्हणजे सगळ्यांना आवाज आवाज बोलायचं.
हा तू क्या चल आपण दौंडी देऊ, सांगा वहिनी क्लिअर होती म्हणून.
चला मॅडम.
चल. हा.